नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की दूध व्यवसाय करणाऱ्या पशुपालक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून मोठी अनुदानाची बातमी आलेली आहे. म्हणजेच की त्या कृषी समृद्धी योजनेअंतर्गत जिल्हास्तरीय नाविन्यपूर्ण योजनेमधून डेअरीवर दूध घालणाऱ्या पात्र पशुपालकांना पन्नास टक्के अनुदानावर मिल्किंग मशीन दिले जाणार आहे. म्हणजेच की नेमकी ही कृषी समृद्धी योजना, या योजनेपैकी स्वरूप काय आहे, म्हणजे पात्रता अटी, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. कृषी समृद्धी योजना ही दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी राबवल्या जाणार आहे व अर्ज प्रक्रिया ही अंतिम तारीख बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशी निश्चित करण्यात आलेली आहे. कृषी समृद्धी योजनेचा उद्देश कृषी आणि संबंधित व्यवसायामध्ये भांडवली गुंतवणूक वाढवून शेतकऱ्यांना आधुनिक साधन समृद्धी म्हणजे सामग्री उपलब्ध करून देणे आहे, उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादक वाढवणे आहे व हवामान बदलावाची सुसंगती पशुपालना प्रोत्साहन देणे आहे. पात्रता अटी: या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा पशुपालकाकडे किमान सहा दुधाळ जनावरे, गाई किंवा म्हशी असाव्या. <clears throat> जनावरांच्या कानात एन डी एल एम अंतर्गत बिल्ला म्हणजे टॅग असणे आवश्यक आहे. संबंधित जनावरे भारत पशुधारकाने ॲपवर नोंदणीकृत असणे बंधनकारक आहे. अर्जदाराने शासन आणि खाजगी दूध संचालकाकडे तीन महिने दूध पुरवठा केल्याचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. अर्ज प्रक्रिया करण्यासाठी इच्छुक पशुपालकांनी अर्ज नमुना आपल्या तालुक्यातील पंचायत समितीच्या पशुधन विकास अधिकाऱ्यांना भेटून त्यांना घ्यावा. अर्जदाराची आवश्यक ती माहिती अर्जाच्या भरून बावीस नोव्हेंबर पर्यंत संबंधित तालुक्याकडे सादर करावा. जिल्हास्तरीय पशुपालकांनी जास्तीत जास्त प्रमाणात अर्ज हे करायचे आहे, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल. व अनुदानाचे स्वरूप म्हणजेच की मिल्किंग मशीन खरेदीसाठी पात्र शेतकऱ्यांना खरेदी पावतीवरील मिल्किंग किमतीच्या पन्नास टक्के रक्कम ही वीस हजार रुपये कमी असेल तेवढे अनुदान हे देण्यात येणार आहे. परंतु आता रक्कम डीबीटी म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने जमा केली जाणार. लाभार्थ्यांची निवड प्रक्रिया, लाभार्थी निवड प्रक्रिया ही कम्प्युटराईज म्हणजेच की रँडमायझेशन पद्धतीने केली जाणार आहे. संगणक पद्धतीने लाभार्थ्यांची निवड होणे होणार आहे. हेतू म्हणजेच की दुग्ध व्यवसाय आधुनिक पद्धतीने वापर व स्वच्छ व गुणवत्ताधारक दूध उत्पादक प्रोत्साहन देणे. हा मिल्किंग मशीनमुळे श्रमाची.